शुभविवाह या मालिकेच्या 25 जूनच्या भागामध्ये वटपौर्णिमेची सगळी तयारी चालू असते. आजी म्हणते, काय झाली ना सगळी तयारी? यावरती पौर्णिमा म्हणते, हो आजी, सगळं झालेलं आहे. वाती बनवून घेतलेल्या आहेत आणि त्या वाती तुपामध्ये छानपैकी घोळवून घेतल्यात, म्हणजे ना तेल सांडायला नको. यावरती आजी म्हणते, मला माहिती आहे ना, हे डोकं मानसीचं असणार आहे, म्हणजे मानसीला या छोट्या छोट्या गोष्टी अचूक जमतात. यावरती मग मात्र पौर्णिमाचा चेहरा पडतो. मानसीचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत असलेल्या पौर्णिमाचा आजीने चोरी पकडलेली असते. त्यावरती आता मानसी म्हणते, हो मी हे सगळं ना ताईकडून शिकले, म्हणजे ताईनं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अगदी व्यवस्थित काळजी घेते आणि तिच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आजी म्हणते, हो तर, म्हणजे भूमीबद्दल काही बोलायचंच नाही, भूमीना अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करते. असं म्हणत आजी भूमीचं कौतुक करत असताना तिकडे रागिणी येते. त्यावेळेला पौर्णिमा म्हणते, आई तुम्ही नाही का येणार वटपौर्णिमेची पूजा करायला? यावरती आता मात्र रागिणी म्हणते, मला ना तसंच एक महत्वाचं काम आलंय. यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते, पण तुमचं बाबांवरती तर इतकं प्रेम आहे आणि मग तरी सुद्धा तुम्ही पूजा करायला नाही का येणार? यावरती रागिणी म्हणते, हो माझं त्यांच्यावरती प्रेम आहे, असाच नवरा 7 जन्म मला मिळायला पाहिजे, पण तरीसुद्धा काम माझ्यापेक्षा ती जास्त महत्त्वाचं आहे आणि ते काम करण्यासाठी मी चालले, त्यांना सोडवण्याचं काम मला करायचं आहे. असं म्हणत आता इकडे रागिणी पौर्णिमाला बोलते. तोपर्यंत वेदांगी खाली येते. वेदांगी खाली आल्यावर ती म्हणते, अय्या हे काय, वटपौर्णिमेचं पूजन का? मी पण येऊ का तुमच्यासोबत पूजा करायला? यावरती पौर्णिमा म्हणते, नाही नाही अगं तू नाही येऊ शकत, म्हणजे ही पूजा फक्त लग्न झालेल्या बायकाच करतात. यावरती वेदांगी म्हणते, अगं पण प्रत्येक गोष्टीला अपवाद असू शकतो ना. यावरती मग मात्र आजी म्हणते, नाही हा सगळा खेळ खंडोबा आता मात्र काही चालणार नाहीये. बघितलं ना तुम्ही सगळे नाटकं करत असताना भूमी किती हर्ट झाली ते, आणि देवाच्या कार्यामध्ये मला कोणताही हलगर्जीपणा नको आहे. ही पूजा आहे ना ही फक्त आणि फक्त लग्न झालेल्या बायका करतात आणि त्यामुळे वेदांगी तू ही पूजा करू नको, आता भूमीला त्रास होईल असं मला काहीही करायचं नाहीये आणि हे नाटक आता इथेच थांबवा. यावरती आकाश म्हणतो, नाही आजी, हे नाटक पुढे चालू ठेवलं पाहिजे. हे नाटक पुढे चालू ठेवलं ना तरच भूमीला माझ्या प्रेमाची इंटेन्सिटी समजेल. यावरती आजी म्हणते, तुला कळतंय का आकाश, तुमच्या या नाटकामुळेच भूमी हर्ट झालेली आहे आणि त्यामुळेच तिने लग्नाचा इतका मोठा निर्णय घेतलाय. अजूनही हे नाटक जर तुम्ही चालू ठेवलं तर मात्र विपरीत परिणाम होऊ शकतात. आकाश तू वेळेतच सावर. यावरती आकाश म्हणतो, आजी जे घडलंय ना त्यापेक्षा आता जे घडायचं आहे ना ते माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये भूमीला माझ्या प्रेमाची इंटेन्सिटी जर का मला समजून द्यायची असेल तर मला हे नाटक सुरू ठेवायला लागेल आणि तू काळजी करू नकोस, भूमीला हर्ट होईल अशा प्रकारचं मी आत्ता काही वागणार नाही.
आणि त्याचबरोबर आता मात्र भूमीला सगळं आठवण्यासाठीच मी प्रयत्न करेन असं म्हणत फायनली आकाशने मात्र आता निर्णय घेतलेला असतो की हे नाटक तो पुढे चालू ठेवणार. यावरती रागिणी विचार करते, काही का असेना म्हणजे आकाशने हा निर्णय घेतलाय ना तो माझ्या पथ्यावरतीच पडणार आहे, कारण मला तसंही या घरामध्ये भूमी नाही तर वेदांगी सून म्हणून आलेली हवी आहे आणि त्यामुळे आकाशचं नाटक माझ्या पत्त्यावरती पडत ही भूमी कायमची भानुशालींच्या इकडे निघून जाणार आहे असा विचार करत रागिणी स्वतःवरतीच खुश होत असते. तोपर्यंत इकडे माधवराव कोणाशी तरी फोनवरती बोलत असतात. निलांबरी वटसावित्रीची पूजा करण्यासाठी निघालेली असते. जय्यत तयारी करत असताना इकडे आता भूमी सुद्धा येते. भूमी म्हणते मी सुद्धा येते पूजा करण्यासाठी. यावरती बाबा म्हणतात तू आता मात्र निलांबरी म्हणते अगं या वर्षी पूजा करायची काही गरज नाहीये, तू पुढल्या वर्षी कर की तुझ्या नवऱ्यासाठी पूजन. यावरती भूमी म्हणते का माहित नाहीये पण आजच्या दिवसाचा उपवास करावा, वडाची पूजा करावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. निलांबरी म्हणते अरे वा वा, म्हणजे भानुशालींसाठी तुला उपवास ठेवायचा वाटला, भानुशालींसाठी तुला पूजन करावंसं वाटलं, हेच खूप आहे. पण भूमीच्या अंतर्मनाला भानुशाली नाही तर आकाशसाठी पूजन करावं असं वाटत असतं आणि त्यामुळे भूमीने हे व्रत धरलेलं असतं. यावरती रागिणी म्हणते तुम्ही सगळ्यांनी पूजा करून या आणि मी मात्र माझं महत्त्वाचं काम करते आहे, तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित पूजा करा, पण या सगळ्यामध्ये उगाचच भूमीला हर्ट होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्या असं म्हणत रागिणी सांगते आकाश तुला जे करायचं ते कर, भूमीची स्मृती परत आणण्यासाठी तू जे करशील ते योग्यच करशील असं म्हणत ती आकाशला प्रोत्साहन देते की नाटक हे चालू ठेवा जेणेकरून भूमीला अधिकच हर्ट होईल. त्यावरती आकाश म्हणतो खरं तर हे व्रत बायका करतात 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून, पण मला मात्र भूमी 7 जन्मासाठी बायको म्हणून हवी आहे आणि त्याच कारणासाठी मी भूमीसाठी हे व्रत करणार असं म्हणत आकाशने आता मात्र खूप मोठा फतवा काढत आपण सुद्धा भूमीसाठी हे व्रत करून देवाच्या म्हणजे वडाची पूजा करणार हे सांगितलेलं असतं आणि त्यासाठी आकाश आता जायला निघतो. आकाश ज्या वेळेला जायला निघतो त्याच वेळेला आता आजी म्हणते तुझ्या वटपौर्णिमेच्या पूजेला फळ येऊ दे आणि लवकरात लवकर भूमीची स्मृती परत येऊ दे, या घरामध्ये सून म्हणून नांदण्यासाठी भूमी लवकरात लवकर येऊ दे असं म्हणत आजी देवाची प्रार्थना करते आणि तुमच्या दोघांचा जोडा असाच राहू दे अशी सुद्धा प्रार्थना करते. आकाश म्हणतो आजी तू बघशीलच, माझी प्रार्थना नक्की फळाला येईल, भूमी विस्मृतीत गेलेलं सगळं आठवेल आणि पुन्हा मला नवरा म्हणून स्वीकारेल. वेदांगीला खूप राग आलेला असतो आणि आता ती विचार करते सारखं आपलं भूमी समोर नाहीये, ती सोडून गेले तरी ह्याचं भूमी भूमी पुराण काही संपतच नाहीये. इकडे निलांबरी सांगत असते चल लवकर आपण जाऊया. यावरती मग मात्र माधवराव म्हणतात हे बघ भूमी, मला असं वाटतंय की या लग्नामध्ये ना आपण थोडं म्हणजे आता तू साखरपुडा वगैरे तू म्हणते आहेस पण काही गरज नाही आहे, 7-8 महिन्यानंतर आपण लग्न करूया, म्हणजे तेवढे दिवस मला तुझ्या सोबत राहता येईल. माधवराव भूमीला इमोशनल ब्लॅकमेल करत आता हे लग्न पुढे कसं ढकलता येईल यासाठी प्रयत्न करत असतात आणि ते म्हणतात, हे बघ भूमी, 7 ते 8 महिन्यांनी आपण हे लग्न करू, तोपर्यंत तू आमच्यासोबत राहशील. तसं तू आमच्यासोबत राहिलीच नाहीस, बघ ना आमच्यासोबत राहण्यासाठी हे दिवस तुला मिळतील. यावरती निलांबरी म्हणते, अहो असं काय करताय, एकदाच मुलीचं कन्यादान करा आणि स्वतःच्या डोक्यावरच तुम्ही ओझं उतरवून टाका ना. माधवराव रागारागात निलांबरीकडे पाहतात आणि भूमी, मला वाटते 7-8 महिन्यानंतरचं लग्न ठरवूया, तसं तू बोलून घे भानुशालींसोबत. असं म्हणत माधवरावांनी खडा टाकत भूमीला 7-8 महिने थोपवून धरण्याचा निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत भूमी आता छानपैकी साडी नेसून निलांबरीसोबत वडाची पूजा करण्यासाठी बाहेर पडते. त्याच वेळेला निलांबरी तिला म्हणते, हे बघ, तुझ्या बाबांनी जे काय सांगितले ना त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नकोस, ते ना काहीही इमोशनल होऊन बोलत बसतात, पण तुला त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं आहे, तर तुला काय करायचं आहे, लवकरात लवकर हे लग्न पार पडलं पाहिजे याकडे लक्ष द्यायचं आहे. तू त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ, अगं ते मुलीच्या प्रेमापेट पोटी बोलतायत, पण असं 7-8 महिने कोण लग्नासाठी थांबेल, भानुशालींसारखं चांगलं स्थळ तर अजिबात नाही थांबणार. असं म्हणत निलांबरी तिच्या मनामध्ये आता लवकरात लवकर लग्न होऊ दे हे भरवत असते. त्याच वेळेला भानुशालींचा कॉल येतो. कॉल आल्यावरती भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम कुठे आहात तुम्ही, म्हणजे आज तुम्ही माझ्यासाठी वटसावित्रीचं व्रत धरलेत का? भूमी म्हणते, नाही, मी यावर्षी व्रत नाही धरलंय. भानुशाली म्हणतात, ठीक आहे, यावर्षी नको, पण पुढल्या वर्षी तुम्ही नक्कीच व्रत करा. आत्ता तुम्ही कुठे आहात, तुमचं लाईव्ह लोकेशन मला पाठवा, मी त्या ठिकाणी येतो. असं म्हणत भानुशाली भूमीला लाईव्ह लोकेशन पाठवायला सांगतात. भूमी तेव्हा सांगत असते की तुम्ही इकडे येऊ नका, पण भानुशाली ऐकायला तयार नसतात. ते भूमीला लोकेशन पाठवायला सांगतात. भूमी नाईलाजाने लोकेशन पाठवते आणि त्या लोकेशनवरती भानुशाली यायला निघतात, पण ऑलरेडी त्या लोकेशनवरती पूजा करण्यासाठी आकाश आलेला असतो. आणि निलांबरी म्हणते, हे बघ, तू न भानुशालींसारखं स्थळ लवकरात लवकर या सगळ्यामध्ये तू त्यांना होकार कळवून टाक, कारण कसं आहे, हे स्थळ जर हातचं निघून गेलं ना तर मात्र खूप मोठा गडबड होईल. असं म्हटल्यावरती आता भूमी विचारच करते आणि इकडे येते. तोपर्यंत आकाश इकडे येऊन पोहोचलेला असतो. आकाश पोहोचलेला असतो आणि आता तो विचार करत असतो, काहीही झालं तरी 7 जन्म मला भूमीसारखीच बायको मिळायला पाहिजे. त्याच वेळेला मग मात्र मानसी म्हणते, भाऊजी ताई खरंच खूप लकी आहे, म्हणजे ताईला काही आठवत नसलं तरी तुम्ही तिच्यासाठी पूजा करताय, खरंच हे खूप खूप चांगलं आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, काय माहिती आपल्याला असे नवरे कधी मिळणार ते, यावरती मानसी म्हणते, कसं आहे ना, आकाश जिजूंसारखं आपल्या नवऱ्याने वागायला हवं असेल ना तर आपण आधी भूमिताईसारखं बनलं पाहिजे, त्याच वेळेला आपले नवरे आकाश जिजूंसारखं वागतील, असं म्हणत पौर्णिमाला आता मानसी खडे बोल सुनावते. तोपर्यंत नीलांबरी आणि आता भूमी पण वडाच्या दिशेने जात असताना कदम म्हणजे ऑफिसमधले कदम भूमीला येऊन भेटतात. भूमीला म्हणतात, भूमी मॅडम मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती भूमी म्हणते, तुम्ही महाजन गारमेंट मधलेच ना? यावरती मग मात्र कदम म्हणतात, हो, पण तुमच्याशी मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, आई तू जरा पुढे हो बरं, मी जरासं बोलून घेते. असं म्हणत नीलांबरीला पुढे पाठवल्यावरती कदम सांगतात, मी खरं सांगू का तर मी आकाश सरांचा फोन ट्राय करतोय पण त्यांचा फोन काही लागतच नाहीये. भूमी सांगते, ते थोडेसे त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये किंवा कौटुंबिक गोष्टीमध्ये थोडेसे गुरफटलेत, तुम्ही त्यांची नीट निवांत भेट घ्या. यावरती मग मात्र आता इकडे कदम म्हणतात, मी खरं सांगू का तर राजाराम काकांच्याबद्दल मला बोलायचं आहे. राजाराम काका असं कधी करू शकत नाहीत याची मला 100% खात्री आहे. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू का तर त्या दिवशी ते मला भेटले होते आणि मी त्यांच्याकडून काही पेपरवरती सह्या पण घेतल्या होत्या, ज्या पेपरवरती मला रागिणी मॅडमने सह्या घ्यायला सांगितल्या होत्या. असं म्हणत आता मात्र त्या दिवशीचा खुलासा कदम करतात आणि भूमीच्या डोक्यात थोडंसं क्लिक होतं की सह्यांच्यामुळेच तर राजा काका या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत. आणि त्यावरती भूमी म्हणते, खरं सांगू का कदम, तर मला सुद्धा माहिती आहे की राजा काका हे निर्दोष आहेत. तर राजा काका निर्दोष आहेत हे माहिती असलं तरी त्यांना सोडवण्यासाठी आपल्याकडे ठोस असा कोणताही पुरावा नाहीये आणि तोच पुरावा आपल्याला मिळवायचा आहे. असं म्हणत भूमी आता कदमांना जे शक्य होईल ते करून राजा काकांना सोडवायला पाहिजे असा विचार करते खरा, पण ज्या वेळेला कदम निघून जातात तेव्हा भूमी विचार करते, हे मला खूप मोठ्या आशेने काहीतरी सांगतायत, पण मी मात्र यांची मदत खरंच काही करू शकत नाही, कारण आत्ता त्या घरासोबत माझा काही संबंधच उरलेला नाहीये. त्यांनी खरं तर मला हे सगळं सांगितलंय पण मला नाही वाटत की मी त्यांची मदत करू शकते. असं म्हणत भूमी आता खूप मोठ्या धर्मसंकटात अडकते आणि तोपर्यंत विचार करत करतच भूमी पुढे जाते. पुढे पुढे ज्या वेळेला भूमीची पावलं पडत असतात तिच्या डोळ्यासमोर आता जे दृश्य येतं त्या दृश्याने भूमी मोहरून जाते. समोर उभा असतो तो म्हणजे आकाश आणि आकाश वडाला 7 फेऱ्या घालत असतो, हातामध्ये धागा घेऊन वटपौर्णिमेचे पूजन करत असतो. भूमी हे पाहते आणि किती गोड, खरंच आकाशने हे व्रत वेदांगीसाठी ठेवलं असेल का? भूमी आकाशकडे पाहते, एक टक पाहत पुढे पुढे येत असते. आकाश मात्र वडाला फेरे मारत माझ्या भूमी जी विस्मृती झालेली आहे ते लवकरात लवकर परत येऊ दे अशी मागणी करत असतो. भूमी मात्र एकटक आकाशच्या प्रेमामध्ये वेडी होत हळूहळू त्याच्या दिशेने येत असते आणि आकाश सांगत असतो, मला 7 जन्म काय जन्मोजन्मी हीच बायको मिळावी, भूमीसारखीच बायको मिळावी. म्हणजे ज्या वेळेला मला काही कळत नव्हतं, मी माझ्या मानसिक स्टेटमध्ये नव्हतो, त्यावेळेला भूमीने माझ्यासाठी व्रत केलं, मला या सगळ्यामधून भूमीने बाहेर काढलं आणि आज आज माझी वेळ आहे. मला भूमीला या सगळ्यामधून जर का बाहेर काढायचं असेल तर मला तू शक्ती दे आणि आज मी केलेलं व्रत माझं पूर्ण होण्यासाठी भूमीचा चेहरा मला दाखव. असं म्हणत वटपौर्णिमेची पूजा करत असताना आकाशने मागितलेली इच्छा दुसऱ्या क्षणाला पूर्ण होते, कारण भूमी आकाशकडे पाहत एक टक पुढे येत असते आणि दोघांची टक्कर होते. दोघं एकमेकांकडे पाहत बसतात आणि त्याच वेळेला नेमके भानुशाली भूमीने पाठवलेल्या लोकेशनवरती येऊन पोहोचतात. चिडलेले भानुशाली रागारागात हा सगळा प्रकार पाहतात आणि भूमी असं जोरात बोलत ते तिकडून येतात, पण तोपर्यंत भूमीचा त्यांच्याकडे लक्षच नसतं. भूमी मात्र आकाशच्या प्रेमामध्ये पूर्ण वेडीपेशी होऊन त्याच्याकडे एक टक पाहत असते. दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये चिंब राहून निघलेले असतात. मागे येऊन भानुशाली उभे आहेत याचं दोघांनाही भान नसतं. त्याच वेळेला भानुशाली जोरात ओरडतात, भूमी, आणि भूमी त्यांच्याकडे पाहायला लागते. भानुशालींचा कपटी चेहरा आता भूमीच्या समोर अचानकपणे येऊन उभा ठाकलेला असतो. आतापर्यंत स्वीट चेहरा करून वावरणारे भानुशाली इतके विचित्र वागतील याची भूमीला कल्पनाच नसते येणार. पण पुढच्या क्षणाला भानुशाली भूमी आणि आकाश यांच्यामध्ये असलेला तो दोरा जे मुलांनी बांधलेला असतो तो दोरा आता हाताने तोडतात आणि आता भूमीच्या अंगावरती ओरडतात. आणि नंतर भूमी थोडीशी लांब गेल्यावरती ते आता आकाशला म्हणतात, काय चाललंय काय? भूमी आणि माझं लग्न होणार आहे, तू तिच्यासोबत हे असं नाही वागू शकत. आकाश म्हणतो, ती आणि मी पवित्र बंधनात ऑलरेडी बांधलेलो गेलोय भानुशाली, तुम्ही आमचं नातं नाही तोडू शकत. असं म्हणत आकाश आता भानुशालींना चांगलाच इशारा देतो. तोपर्यंत चिडलेले भानुशाली भूमीला कारमध्ये बसवतात आणि रागारागात तिच्यासोबत निघून जातात. मग पुढे आल्यावर ती भानुशाली चिडतात आणि काय चाललंय हे तुमचं? यावरती भूमी म्हणते, काय चाललंय? भानुशाली म्हणतात, हे पण तुम्हाला मीच सांगायचं का? तुम्ही जे काही वागताय ना मला अजिबात आवडत नाहीये. असं म्हणत भूमीचा हात आता एकदम रागारागात पकडत ते म्हणतात, तू का आली होतीस इकडे? म्हणजे आकाशला भेटायला येण्याची गरज काय? असं म्हणत भानुशाली खूप चिडतात आणि आता भूमीच्या समोर त्यांचा हा कपटी चेहरा आलेला असतो. आता भानुशालींचा कपटी चेहरा समोर आल्यावरती भूमी हे नातं तोडणार का पाहणं रंजक ठरणार.